हिंदू धर्म संकटात आहे असं प्रत्येक हिंदू धर्मातील व्यक्तीला वाटत असलं तरी आपणच आपल्या हिंदू धर्माचे महत्त्व दिवसेंदिवस कमी करू लागलो आहोत. दररोज आपल्या लहान मुलापासून तरुणांपर्यंत मंदिरात किती जण जातात? आपल्या धर्माने दिलेल्या शिकवणीकडे आपणच दुर्लक्ष करत आहोत. आपला धर्म, आपली संस्कृती जपण्याची जबाबदारी प्रत्येकाची असताना आपण पाश्चात्य देशाच्या संस्कृतीला अधिक महत्त्व देऊन आपल्या संस्कृतीचा आणि धर्माचा अपमान करत आहोत. आपल्या देवदेवतांकडे दुर्लक्ष करत असून संत महंतांनी कीर्तन प्रवचन रूपी सेवेतून दिलेल्या विचारांपासून तरुण वर्ग दूर राहत आहे. त्यामुळे इतरांनी नव्हे तर आपणच आपला धर्म संकटात आणण्याचे काम करत असल्याची स्पष्ट भावना युवा कीर्तनकार अनंत महाराज तनपुरे यांनी व्यक्त केली आहे. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र दगडवाडी या ठिकाणी राष्ट्रसंत तनपुरे बाबा यांचा एकशे एकोणीसावा जन्मोत्सव सोहळा गुरुवारी पार पडला. यावेळी झालेल्या कीर्तनरूपी सेवेप्रसंगी अनंत महाराज बोलत होते. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे, बालयोगी अमोल महाराज जाधव, महंत शंकर महाराज ससे, महादेव महाराज वांढेकर, युवा नेते अक्षय कर्डिले, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब खरसे, इंजिनियर राजेंद्र पासे, चेअरमन बंडू पाठक, सरपंच श्रीकांत अटकर, सरपंच उषा शिंदे, उपसरपंच मारुती शिंदे, माजी सरपंच सचिन शिंदे, देवीदास शिंदे, भागवत शिंदे, सुभाष शिंदे, प्रकाश शिंदे, अशोक तनपुरे, कृष्णा तनपुरे, मिनीनाथ शिंदे, भैया शिंदे, मुरलीधर शिंदे, मुख्याध्यापक भास्कर कासार, आदर्श शिक्षक सुनील मतकर, लेखक बबन देवकर यांच्यासह परिसरातील भाविक भक्त, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी युवा नेते अक्षय कर्डिले म्हणाले, दगडवाडी गाव आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी दत्तक घेतलेले असून या गावच्या विकास कार्यासाठी निधी कमी पडणार नाही. राष्ट्रसंत तनपुरे बाबा यांच्यामुळे नगर जिल्ह्याचे नाव हिमालयाच्या उंचीपर्यंत पोहोचले. तनपुरे बाबांची तिसरी पिढी अनंत महाराज तनपुरे यांच्या माध्यमातून परमार्थिक कार्यात सक्रिय झाली असून एक उत्कृष्ट कीर्तनकार म्हणून ते काही दिवसातच नावारूपाला आले असून दगडवाडी ग्रामस्थांच्या मागणीवरून भव्य असा सभामंडप येथे दिला जाणार असल्याने आमदार कर्डिले यांचा पहिला निधी राष्ट्रसंत तनपुरे बाबा यांची जन्मभूमी असलेल्या श्री क्षेत्र दगडवाडीला मिळणार असल्याचे मोठे समाधान आहे, असे युवा नेते अक्षय कर्डिले यावेळी म्हणाले.
राजकीय क्षेत्रातले पण सगळ्या व्यासपीठावर मी जाऊन आलो. त्याचं माझ्या शब्दात सांगायचं म्हणजे आनंद बाबांनी वर्णन केलं की वारकरी संप्रदायापेक्षा श्रेष्ठ संप्रदाय नाही. हे त्याने जरी अनुभव कमी घेतला असला तरी मी घेतलेला आहे जास्त. सगळ्या व्यासपीठापेक्षा वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ श्रेष्ठ आहे. म्हणून साधू संतांनी म्हटलेलं आहे, धन्य आम्ही जन्मालो दास पंढरीरायाचे झालो. आणि पंढरीरायाच्या चरणाजवळ कोणता संप्रदाय आहे? वारकरी. की ज्या वारकरी संप्रदायाने स्त्रियाला सन्मानित केलं नाही, स्त्रियाला एवढं सन्मानित करणारा संप्रदाय दुसरीकडे नाही. जाई ओ माते नगरी सायस, आम्ही विष्णुदास तैसे न हो. ही भूमिका अंतःकरणामध्ये घ्या.
आजकाल बरेच जण म्हणतात की आपला धर्म संकटात आला, धर्म संकटात आला, निश्चित आला, परंतु धर्म संकटात कुणामुळे आला महाराज, याचा एकदा बारकाईने विचार करा. इतर धर्मियांमुळे नाही, धर्म संकटात आला तो आपल्यामुळे आला. म्हणजे सांगायचं काय की ज्यावेळी धर्मावरती संकट येतात, भगवंत या पृथ्वी तलावरती अवतार घेतात, परंतु आजचं जे संकट आहे ना ते इतरांनी आणलेलं नाही, ते आपण स्वतः आणलेलं आहे. म्हणजे आपण वरती आपणच कसं संकट आणलं? सोप्या गोष्टीत सांगतो की आपण म्हणतो की बाबा अमुक अमुक धर्माची व्यक्ती बघा, ती किती धर्मांधतेने त्याच्या मुलाला धर्माचं शिक्षण देते आहे, धर्माचे त्यांचे ते इतक्या पद्धतीने त्यांच्या धर्माचा उहापोह करून आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतात. ती उहापोह करतच नाही, ते आपल्याला दाखवण्यासाठी करतच नाही. त्यांच्या धर्मामध्ये तेवढ्याच पद्धतीने त्यांच्या देवाची पूजा अर्चा असेल, त्यांचं नामस्मरण असेल, जे काही असेल ते करण्याचं त्यांची पद्धत तीच आहे. आपली पद्धत काय? अखंड हरिनाम सप्ताहातून भगवंताचं नामस्मरण करायचं, ज्ञानेश्वरी वाचायची, तुकाराम गाथा वाचायची. खरं आई बापाच्या इमानदारीने सांगायचं, आपल्या पुढच्या पिढीला, लहान लेकरांना, यातले किती तरुण आईबाप हे बोटाला धरून जगदंबा मातेच्या दर्शनाला घेऊन येतात सांगा तुम्ही. ती संख्या फार कमी आहे. रोज येणाऱ्यांची संख्या किती आहे? फार कमी आहे. मग धर्म संकटात दुसऱ्याने आणलं का, का कुणी आपल्याला इथं यायला अडवलं? नाही. धर्मावरती जे संकट आणली ना ती आपण आणली महाराज. नुसतं इथंच यायचं नाही.
मार्गदर्शक परमपूजनीय हरिभक्तपरायण बद्रीनाथ महाराज तनपुरे, तसेच आमचे येणाऱ्या पिढीचे युवकांचे मार्गदर्शक आदरणीय हरिभक्तपरायण, ज्यांनी आजचं अतिशय सुंदर कीर्तन रूपी सेवा केली, असे आनंद महाराज तनपुरे, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व महाराज मंडळी, राजकीय क्षेत्रातून आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, समोर बसलेल्या आमच्या सर्व लाडक्या महिला माता भगिनी, ज्येष्ठ मान्यवर, तरुण मित्र परिवार, दगडवाडी आणि पाथर्डी आणि संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातून आलेले ग्रामस्थ, भाविक भक्त, सर्वांचं मी प्रथम तनपुरे बाबांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. गेल्या अनेक काळापासून आपण हा कार्यक्रम आपल्या गावात कार्यक्रम करत असताना अतिशय आनंद वाटतोय की आपल्या संपूर्ण जिल्ह्याचं भूषण, ज्यांच्यामुळे आपल्या जिल्ह्याला संपूर्ण भारत देशात ओळखलं जातं, असे तनपुरे बाबा यांचा जन्मोत्सव आपण साजरा करतो. आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की आपल्याला या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याला संधी मिळत आहे, कारण की त्यांनी जे कार्य केलं, त्यांचं जे कर्तृत्व, ते आज खरं म्हणजे आपल्या पिढीला आज कुठेतरी ज्ञान मिळण्याचं काम त्यांच्यामुळे होत आहे. आज खरं म्हणजे आपण कुठं जरी गेलो आणि तनपुरे बाबांचं नाव घेतलं तर नक्कीच आपली समाजामध्ये आपल्याला बघण्याचा दृष्टिकोन हा चांगल्या पद्धतीने होतोय. अशा प्रकारचं कार्य खरं म्हणजे तनपुरे बाबांचं होतं आणि त्यांच्या कार्यामध्येच भविष्यामध्ये जोपर्यंत हे सूर्यचंद्र राहील तोपर्यंत तनपुरे बाबांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांसोबत राहील आणि त्यांचे विचार आपल्या मनामध्ये ठेवून येणारी पिढी देखील भविष्यात आम्ही सगळेजण त्याच पद्धतीने त्यांच्या आशीर्वाद आणि त्यांच्या मार्गदर्शनानेच वाटचाल करणार आहोत.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.